नमस्कार, आपण पाहतात मराठी रोखठोक न्यूज चॅनल. या चॅनलसाठी मी पत्रकार सुभाष जेधे. आज इयत्ता 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना एक कुठंतरी ज्या शिक्षणापासून वंचित राहू नये किंवा शिक्षणाला आमच्या धमाका ग्रुपच्या अध्यक्षा सौ तनुजा भाभी असतील, नेहा भाभी असतील आणि रुपा भाभी असतील, नाकील मावशी असतील, या सर्वांचे आणि सामाजिक कार्यकर्ते सचिन भाऊ मोरे आणि मी मराठा महासंघाचा एक सदस्य म्हणून आम्ही सर्वांनी असा विषय ठरवला की आज आपण ज्या गरीब विद्यार्थ्यांना शाळेपासून काहीतरी आपल्याला काहीतरी त्यांना देणं आहे, सामाजिक बांधिलकी म्हणून आम्ही आज त्यांना वह्या आणि पुस्तकं वाटपचा कार्यक्रम ठेवला. आणि याविषयी तनुजा भाभींनी जे आम्हाला मोलाचं सहकार्य केलं आणि त्यांचे वैभव जनरल स्टोअरचे मालक मनोज शेठ शहा यांनी जे सहकार्य केलं त्याबद्दल त्यांचं प्रथमतः आभार मानतो. आणि आज या 5वी ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना वह्या आणि पुस्तकांचं वाटप करताना एक खरोखर एक सामाजिक बांधिलकीचं भान ठेवून या सर्वांनी आम्हाला जे सहकार्य केलं किंवा आमच्या विचाराला एक सहमती दर्शवली त्याबद्दल सर्वांचा पुन्हा एकदा आभार मानतो. आणि मराठी रोखठोकच्या वतीनं या सर्वांना पुन्हा एकदा म्हणजे त्यांचे आभार मानतो आणि धन्यवाद.
मागच्याच आठवड्यामध्ये या ठिकाणी मराठा रोखठोक न्यूजचे सदस्य, मराठा महासंघाचे सदस्य सुभाषजी जेधे यांनी मागच्या आठवड्यामध्ये अपूर्वा गायकवाड ही जेऊरची विद्यार्थिनी होती, तिला पुस्तकाची अतिशय गरज होती, तेव्हा त्यांनी विचारलं की आपण हा उपक्रम चालू करायचा का, तर तेव्हा त्या विद्यार्थिनीला या ठिकाणी पुस्तकं दिली आणि तेव्हा सहजच आमच्या डोक्यात येऊन गेलं की आपणही धमाका ग्रुपतर्फे हा उपक्रम राबवला तर अतिशय उत्कृष्ट होईल. आम्ही विविध उपक्रम राबवतच असतो, तर यावर्षी आम्ही हा गरजू विद्यार्थ्यांना, जेणे की ते विद्यार्थी या शिक्षणापासून वंचित राहू नये यासाठी आम्ही पहिली ते 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पुस्तकं आणि वह्या वाटपाचा या ठिकाणी कार्यक्रम करत आहोत. त्याचबरोबर या ठिकाणी 2 विद्यार्थिनी आहेत, त्यांना शाळेची फी भरायलासुद्धा पैसे नाही आहेत, तरी आम्ही धमाका ग्रुपच्या माध्यमातून त्यांना ती फीची पूर्तता करणार आहोत. धन्यवाद.
नमस्कार. आज इथे धमाका ग्रुपतर्फे पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना काही वह्या पुस्तकं वाटप आणि काही विद्यार्थिनींना फी वाटपचा आम्ही इथं छोटासा कार्यक्रम घेतलेला आहे. एक फूल न फुलाची पाकळी <coughs> असं आमच्या धमाका ग्रुपच्या माध्यमातून त्यांना थोडंसं आमच्यातर्फे काहीतरी सहकार्य करता आले याचा थोडं आम्हाला आनंद आहे. धन्यवाद.
आज जे शाळा सुरू झाली ती 5वी ते 12वीपर्यंत मुलींना धमाका ग्रुपच्या वतीने जी पुस्तकं, शाळेची फी ही धमाका ग्रुपने देऊन छोटीशी त्यांना मदतच केलेली आहे की त्यांना कुठल्याही अडचणी आल्या, काही झालं तरी धमाका ग्रुप हा सदैव त्यांच्या पाठीशी असावा ह्यासाठी त्यांनी हा छोटासा प्रयत्न केलेला आहे. ह्याला सगळे जबाबदार तनुजा, मनोषा आणि सर्व धमाका ग्रुप आहे.
नमस्कार, मी सौ रूपा शहा, धमाका ग्रुपची सदस्या. आज या ठिकाणी आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो ह्या उक्तीतून हा छोटासा उपक्रम आम्ही राबवलेला आहे. 5वी ते 12वी विद्यार्थ्यांना आम्ही पुस्तक आणि वह्या वाटप केलेलं आहे धमाका ग्रुपच्या माध्यमातून. ह्या स्तुत्य उपक्रमाची आपण खबर घेतली त्याबद्दल तुमचे शतशः आभारी आहोत.
प्रथमतः मी मराठी रोखठोक चॅनलचे प्रतिनिधी म्हणून जे काम करतायत सुभाषदादा जेधे यांच्या मनात एक 8 दिवसापूर्वी एक संकल्पना आली आणि ती संकल्पना अशी होती की आपल्या गावातील जे गरीब विद्यार्थी असतील किंवा मुली असतील किंवा गरजू असतील, म्हणजे ज्यांची परिस्थिती नाही अशा लोकांना आपल्या धमाका ग्रुपच्या माध्यमातून भाभी काय मदत करता येईल का, तर भाभींनीही लगेच त्यांना होकार देऊन टाकला. जर गरजू विद्यार्थी खरंच असतील तर धमाका ग्रुप नेहमीच त्यांना मदत करत आलेला आहे. याच्या पूर्वीसुद्धा जे ऊसतोड कामगार होते, ज्या लहान लेकरांना अंगावरती ब्लँकेट वगैरे देण्याचं काम धमाका ग्रुपने केलेलं आहे. चांगले उपक्रम धमाका ग्रुपने आत्तापर्यंत नावाजलेले गावाजलेले केले आहे. त्यांचा दांडिया, राजदांडियासुद्धा गाजलेला आहे या पंचक्रोशीत. तसेच महिलांचा महिला दिन बाईक रॅलीसुद्धा त्यांची गाजलेली आहेत. खरं तर मला धमाका ग्रुपचं शब्दात कौतुक करता येणार नाही, कारण धमाका ग्रुपला त्यांच्या ग्रुपमध्ये जेवढेसुद्धा मेंबर आहेत ते अतिशय श्रीमंत आहेत आणि विचारांनीही श्रीमंत आहेत, कारण त्यांना गरज नाही एक अशा कार्याची. परंतु आम्ही समाजाचं देणं राहतो, आम्ही पुरंदर तालुक्यात राहतो, सावित्रीच्या आम्ही लेके आहोत, जिजाऊच्या लेके आहोत. ह्या विचारधारेला धरून सगळ्या आमच्या माता भगिनी फुल नाही फुलाची पाकळी नेहमीच ह्या गावाला दिशा आणि आयुष्याची त्यांच्या दशा होऊ नये ह्या गोष्टीकडं नेहमी लक्ष देत असतात. खरंच त्यांचं जीवन म्हणजे खऱ्या अर्थाने सार्थक झालेलं आहे. स्वतःच्या सगळ्या धमाका ग्रुपच्या घरातल्या मुलाबाळांना त्यांनी चांगले शिक्षण दिलेलं आहे. तसंच गरीब विद्यार्थीही शिकावं हीच त्यांची धमाका ग्रुपच्या माध्यमातून एक भावना नेहमी त्यांनी व्यक्त केलेली आहे. अशा ह्या धमाका ग्रुपला आम्ही मानाचा मुजरा घालतो. तसंच मराठा महासंघाचे सदस्य म्हणून ज्यांनी काम पाहिलं ते सुभाषदादा जेधे ह्यांची नेहमीच धडपड ही गरीब विद्यार्थ्यांसाठी असते, म्हणून मी त्यांचंही धन्यवाद मानतो. हा उपक्रम धमाका ग्रुपने राबवल्याबद्दल ताई तुमचे शतशः आम्ही आभारी आहोत आणि असेच तुम्ही पुढेही कार्यक्रम करत राहता, त्याच्याबद्दल इतरांनाही चांगली दिशा भेटते आणि आयुष्य आपलं चांगलं घडते, विद्यार्थी चांगले घडतात, ह्या गावातले चांगले पर्सेंटेज मिळवतात, हीच आमची माफक अपेक्षा राहते. धन्यवाद.
या ठिकाणी मराठा महासंघाचे आमचे सुभाषदादा जेधे यांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या सहकार्याने धमाका ग्रुपच्या सर्व महिला व आमचे सचिनभाऊ मोरे आणि बाकीचे सहकारी यांच्यामार्फत जे लहान मुलांना साधारण 5वी ते 12वीपर्यंतच्या मुलांना इथं पुस्तक वाटप, वह्या वाटप वगैरे असं केलेलं आहे. खरं तर लहान मुलांना किंवा गरजू मुलांना पुस्तकं वाटण्याचा किंवा वह्या वाटण्याचा कार्यक्रम हा धमाका ग्रुपने केला, हा स्तुत्य कार्यक्रम आहे. लहान ही मुलं ह्याच्यापासनं शिक्षणापासून याच्यापासनं वंचित राहू नये व त्यांना काही कमी पडू नये म्हणून हा कार्यक्रम यांनी जो घेतला तो खरंच म्हणजे वाखाणण्याजोगा आहे आणि त्यांचे शतशः आभार मानले पाहिजे सर्वांनी की असा कार्यक्रम घेण्यासाठी व अशी मदत करण्यासाठी समाजातील बऱ्याच घटकांनी पुढं आलं पाहिजे व त्या निमित्ताने की लहान मुलांना मदत झाली पाहिजे, एवढं बोलतो आणि थांबतो. त्यांचे शतशः आभार सर्वांचे.
नमस्कार, मी आनंदी खोपडे. तर मराठा संघ आणि धमाका ग्रुप यांच्याकडून सगळ्यांनी गरीब मुलांना व विद्यार्थिनींना पुस्तकं व वह्या दिल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. Thank you.